नमस्कार, मी नितीन पार्टे. नुकतंच मी इंडियामधून सनेज च्या आयुर्वेदिक प्रोडक्टचं एक बास्केट ऑर्डर केलं होतं आणि ते सध्या मी जिथे अमेरिकेमध्ये शिकागो या शहरामध्ये राहतो तिथे येऊन पोचलं आहे. तर नक्कीच मी सगळे प्रोडक्ट वापरण्यासाठी उत्सुक आहे. सनेज प्रोडक्ट सिलेक्ट करण्याचं कारण असं की ते 100% ऑर्गॅनिक रॉ मटेरियलपासून बनवलेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते zero chemical, government approved and verified आहेत. तर तसेच माझा भाऊ समाधान पार्टे गेले 6 महिने झाले सनेजचा ऑफिशियल डिस्ट्रीब्युटर मेंबर असून त्याने बऱ्याच लोकांना सनेजच्या हेल्थविषयक वेगवेगळे सप्लिमेंट असेल किंवा शेतीविषयक प्रोडक्ट देऊन त्यांच्यामध्ये एक आयुर्वेदिक ऑर्गॅनिक प्रोडक्टचा अवेअरनेस निर्माण केलेला आहे आणि त्याचा आणि लोकांना एक एनकरेज केलेलं आहे की आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरण्यासाठी. सनेजचे जवळजवळ 300हून अधिक प्रोडक्ट उपलब्ध आहेत. तर त्याच्यामध्ये विशेष म्हणजे अकाई सोनासारखे स्पेशल अँटीऑक्सिडंट प्रोडक्ट किंवा नारीप्रिया जे वुमन हेल्थसाठी आहेत किंवा पेडिया सत्व हे लहान मुलांच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी अवेलेबल आहे. तसेच बाकीचे वेगवेगळे supplement like D3, vitamin D3 किंवा व्हिटॅमिन B12 आणि रोजच्या वापरातले म्हणजेच पर्सनल केअरमध्ये जे आयटम येतात ते फेसवॉश, साबण, टूथपेस्ट यासारखे आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरणं नक्कीच आपण आपल्या रोजच्या वापरातल्या सगळ्या प्रोडक्टला रिप्लेस करण्यासाठी याचा अनुभव घेऊ शकतो. तर मी सगळ्यांना हेच सजेस्ट करेल की तुम्हीसुद्धा सनेज जॉईन करून सर्व प्रोडक्टचा अनुभव घ्यावा. धन्यवाद.